नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीच्या तिरपोळे येथील शाखेचे नामफलकाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जळगाव जिल्ह्यात गाव तिथे शाखा या अभियानांतर्गत वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा पश्चिम विभागाच्या वतीने चाळीसगाव तालुक्यातील मौजे तिरपोळे येथे दिनांक वीस ऑक्टोबर रोजी जळगाव जिल्हा प्रभारी रविकांत वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा अध्यक्ष प्रमोद इंगळे यांच्या हस्ते तिरपोळे येथे शाखेचे नामफलकाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी युवा जिल्हा अध्यक्ष जितेंद्र केदार यांच्या उप-, प्रमुख उपस्थितीत चाळीसगाव तालुका अध्यक्ष विलास चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका उपाध्यक्ष अनिल मोरे, हंसराज पगारे, चाळीसगाव शहर अध्यक्ष सागर निकम व तिरपोळे शाखेचे अध्यक्ष सह पदाधिकारी कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पाचोरा येथे आदरणीय अंजलीताई आंबेडकर व प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या महिला महामेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. तरी जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांनी व महिलांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा अध्यक्ष प्रमोद इंगळे यांनी केले आहे. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.